नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बघतोय. या त्यासाठी मी इथे एक बटाटा घेतला आहे, किसून धुवून वगैरे घेतला आहे. कोबी घेतला आहे दीडशे ग्रॅम, तो पण किसून धुवून घेतला आहे. इथे हिरवा वाटाणा थोडासा गरम पाण्यामध्ये टाकला, नंतर गार करून त्याला थोडंसं जाडसर मिक्सरला असं फिरवून घेतलं आहे. इथे दोन चमचे सफेद तीळ घेतले, एक छोटा चमचा हळद घेतला आहे, पाव चमचा इथे मी बडीशोपची पावडर घेतली आहे, पाव चमचा जिरे पावडर घेतली आहे आणि हे सगळं भाजलेलं आहे, म्हणजे बडीशोप आणि जिरा पण भाजलेलं आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. इथे दहा लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि दहा हिरव्या मिरच्या घेतल्या. इथे कोथिंबीर घेतली आहे. इथे अर्धी वाटी म्हणजे चार चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. जसं मला हे लागणार, कमी करायचं असेल तर मी कमी करणार, वाढवायचं असेल तर ह्याच्यामध्ये वाढवणार बेसन पीठ आणि मीठ लागेल आपल्याला. तर आता आपण पहिल्यांदा काय करूया, हे सगळं ना मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे सगळं पहिलं मिक्स करूया. ह्याच्यामध्ये बटाटा टाकूया. बटाट्यातलं पाणी वगैरे, कोबी आणि बटाट्यातलं पाणी थोडं काढून घ्यायचं, जास्त ओलसर नाही ठेवायचं. तुम्ही कोबी कापून घेतलात तरी चालेल, मी कोबी किसून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी इथे एक छोटी वाटी वाटाणा घेतला होता, तो पण टाकून घेते. असं वाटत असेल ना की जर वाटाणा शिजत नसेल, म्हणजे एकदम कडक वाटत असेल, तर थोडासा गरम पाण्यात टाकायचा आणि नंतर मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचा. ह्याच्यानंतर एक कांदा टाकूया. ह्याच्यापेक्षा बारीक केला तरी चालेल, मी असं थोडासा जाडा केला आहे. कोथिंबीर आणि ही मिरची, लसूण आणि आल्याची जाडसर पेस्ट टाकली. ह्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काहीच वापरायचा नाही आहे. त्यानंतर तीळ, धने सॉरी तीळ आहे, हळद आहे, बडीशेपची पावडर आणि जिरा पावडर. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकूया अगोदर. आपण वाटाणा शिजवताना मीठ वगैरे काही नव्हतं टाकलेलं. तुमच्या चवीप्रमाणे मीठ. हां, नंतर ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊया. मी चार चमच्यामधलं साडेतीन चमचे घेतले अगोदर आणि दोन चमचे तांदळाच्या पिठामधलं एक चमचा पीठ आधी घेते.
आता हे सगळं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं. पाणी लागलं तर टाका, पण पाणी नाही लागत, शक्यतो त्याच्यामध्येच करून घ्या. कोबी आणि बटाट्यामध्ये होऊन जातं ते. आता जरा मी हे मिक्स करून घेते. हे बघा मंडळी, जरासुद्धा पाणी न टाकता हे नाश्त्याचा प्रकार, जो नाश्त्याचा प्रकार करते मी त्याचं मिश्रण तयार केलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे वडे बनवून घेऊया पहिल्यांदा आणि नंतर मग ते तळून घ्यायचे. दुसरं म्हणजे मी जे बेसन पीठ थोडंसं एक चम अर्धा चमचा बेसन पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ शिल्लक ठेवलं होतं ना, ते सुद्धा मी वापरून टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता मी याचे वडे बनवायला घेते. तुम्हाला लहान मोठी साईज कशी पाहिजे ना तशी घ्यायची आणि काय करायचं नाही, फक्त हातावर असं थापून घ्यायचे. जास्त पण पातळ नाही करायचे आणि जास्त पण जाड नाही करायचे आणि सा मिश्रण जास्त पण पातळ नाही झालं पाहिजे, नाहीतर तव्यामध्ये तळताना ना वडे खाली चिकटून जातील. त्यामुळे पाण्याचा बिलकुल पण वापर करायचा नाही याच्यामध्ये. आता मी सगळे वडे याप्रमाणे पहिल्यांदा करून घेते आणि सहा सहा सात सात झाले ना की तळून घेते. आता तेल तापत ठेवते. तेल आता मंडळी गरम झाले आणि गॅस मी आता कमी केला आहे. तर आता आपण एक एक वडा म्हणजे जेवढे राहतील ना तेवढेच सोडायच्या. तेल जास्त गरम झालं आहे म्हणून मी हे पटकन परतून पण घेते आणि एकदम मीडियम गॅसवरच याला शेकून घ्यायचे, नाहीतर मग ते वरून फक्त करपणार आणि आतून कच्चं राहणार. आता ह्याच्यात कच्चं राहण्यासारखं काहीच नाही, कोबी पटकन शिजणार आहे, वाटाणा थोडा वाफून घेऊन बारीक केलेला आहे आणि बटाटा तर लगेच शिजतो. आणि बघा, पाणी नाही टाकलं ना आणि थोडं घट्टसर असं भिजवलं नाही की अजिबात चिकटत नाहीत खाली. आणि जर त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि थोडं एकदम चिकट असं पातळ झालं ना की मग ते चिकटून जातात.
तुम्हाला ह्याच्यात गाजर हवं असेल ना तर तुम्ही गाजर पण टाकू शकता. आणि नाश्त्याला खूप मस्त प्रकार आहे, टोमॅटो सॉस बरोबर खायचा. असेच खाल्ले तरी पण छान वाटतात, कारण ह्याच्यात चटणीची वगैरे गरज लागत नाही. आता जे झालं आहे ना तो मी काढून घेते. आणि थोडासा गॅस वाढवणार मी आता. आता बाकीचे सुद्धा मी असेच ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता मी हे सुद्धा तळून घेते व्यवस्थित आणि नंतर मग काढ झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, आपला नाश्ता तयार झाला आहे. हा तुम्ही सकाळच्या नाश्त्याला पण करू शकता, तसंच संध्याकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही करू शकता. आणि त्याच्याबरोबर मी सॉससुद्धा दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये टोटल चौदा वडे झालेले आहेत. काही वडे आता अजून तळते आहे मी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.